तर नमस्कार बहिणींनो, तर आज मी मस्तपैकी तुमच्यासाठी एकदम खास व्हिडिओ घेऊन आलेले आणि तो व्हिडिओ असा आहे ना की आपल्या केसाची वाढ होत नसते, आपले केस एकदम फाटे फुटलेले असतात आपल्या केसांना आणि डोक्यात कोंडा झालेला असतोय आणि तो कोंडा झाल्याच्या नंतर केस गळणे इतकीच सुरू होती ना, प्रमाणाच्या बाहेर केस गळणे सुरू होती. कारण की डोक्यात कोंडा झाल्याच्या नंतर जे आपल्या केसाचे जे मुळे असतात ते असे ढिल्या होतात, त्यामुळे आपले केस गळण्याचे प्रमाण जास्तच वाढतात आणि हे प्रमाण आपल्याला कमी करायचे आणि केस वाढवायचे. त्यामुळे मी मस्तपैकी असं घरगुती तेल आणले तुमच्यासाठी, घरातल्याच वस्तूंचे तेल बनवायचे आणि एकदम म्हणजे असं आयुर्वेदिक तेल आहे, त्यात काहीच असं म्हणजे औषध गोळ्या आपण मिक्स करणार नाही. तर आपल्याला तेलात काही गोळ्या फिळ्या काही मिक्स करायच्या नाहीत, जे काय आहे ना ते आपल्या घरगुतीच आहे, त्यामुळे आपल्याला काही केसांना बाधा होणार नाही. म्हणजे गॅरंटी आहे माझी, ही काहीच बाधा होणार नाही केसाला किंवा आपल्या डोक्यातल्या स्किनला पण काही बाधा होणार नाही, ही मी गॅरंटी देते तुम्हाला. जे काही तेल बनवणार आहे मी घरच्या घरी आणि ते एकदम साधं सोपं पण आहे बनवायला. तर मी अगोदर तुम्हाला सामान सांगते की आपल्याला घरगुती तेल कसं बनवायचंय जेणेकरून आपले केस वाढतील पण आणि आपल्या केसाला एक मस्त अशी शाईन येईल केसाला. कारण की प्रत्येक महिलांना असं वाटतं की आपले केस मोठा असावा, मोठे केस असून असून ते मस्तपैकी असे शाईन केले पाहिजे केसांनी असं वाटतं. कारण की प्रत्येक कोणची पण बाई असो, मुलगी असो, कोणची पण महिला असो, तर ती ज्या टाइमला आपले केस मोठे असतील त्या टाइमला बाया सुंदर पण दिसतात. त्यामुळं प्रत्येक बाईचं स्वप्न असतात की आपले केस पण मोठे असावं. त्यामुळं मी आज मस्तपैकी असं केसांना तेल बनवून बनवून दाखवणार आहे मी तुम्हाला घरच्या घरी. तर त्यासाठी आपण सामान बघून घेऊ अगोदर. तर हे तर तुम्हाला माहितीच आहे मेथा. तर हे मेथा आहे ना कुठं पण भेटतो, म्हणजे बाजारात भेटतो, दुकानात भेटतो, कुठं पण किराणा मालाचे दुकान भेटतो आणि आपण घरी आणून ठेवलेलं असतं. कारण की आपण ज्या टाइमला इडली बनवत असतो त्या इडलीत पण आपण मेथा टाकतो, कोण टाकतो कोण नाही टाकत. तर मेथा आपण इडलीत टाकत असतो, त्यामुळे घरात असतोच मेथा, प्रत्येक गोष्टीला आपल्याला लागतच असतो, त्यामुळे घरात मेथा असतो. माझ्या पण घरात मेथा आहेच. मग हा मेथा घेतलाय मी, म्हणजे ह्याला मेथाच्या बिया म्हणा किंवा मेथा म्हणा, नुसता मेथा म्हणलात ना मेथा द्या तर देतात आणि मेथाच्या बिया द्या म्हणलं तर देतात बरं का. तर इथं मी 4 चमचे मेथा घेतलाय, 4 चमचे. आणि हे मी खोबऱ्याचं तेल घेतलंय, म्हणजे आपण जे दुकानातनं खोबऱ्याचं तेल आणतो ना तेच घ्यायचं, दुसरं कोणचं घेऊ नका. कारण की खोबऱ्याचं तेल उपयोग केलं ना तुम्ही तरच हे मिश्रण चांगलं होणार आहे, केसाची वाढ पण होणार आहे. तुम्ही इतर कोणचंही वासाचं तेल घेऊ नका, म्हणजे बरेच वासाचे तेल असतात, प्रत्येकाच्या घरी वेगवेगळे वासाचे तेल असतात आणि प्रत्येक काय काय घरी खोबऱ्याचं तेल फक्त वापरले जातं. तर जे खोबऱ्याचं तेल वापरतात ना तर त्यांनी खोबऱ्याचं तेल घ्या, आणि जे वासाचं वापरतात ना त्यांनी सुद्धा खोबऱ्याचं तेल घ्या, वासाचं तेल घेऊ नका हे तेल बनवायला, फक्त खोबऱ्याचं तेल घ्या. तर मी इथे एक फुलपात्रा भरून असं खोबऱ्याचं तेल घेतलंय, 4 चमचे मेथा घेतलाय आणि इथं मी 4 फुलं घेतल्यात. तर ही फुलं तुम्हाला ओळखू आलेच असतील, थांबा मी तुम्हाला नीट दाखवते ही फुलं, म्हणजे तुम्हाला ओळखू येतील. दिसले का तुम्हाला ही फुलं, आले का ओळखू कोणचे फुलं येते? तर तुम्हाला तर हे फुल ओळखू आलेच असून कोणचं आहे, जास्वंदीचं फुल आहे. हे आपल्या दारात असतं किंवा आपल्या दारात नसेल तर कोणाच्या तर दारात असतील हे फुलाचे झाडं. तर जास्वंदीचे फुलं घेतल्यात, तर मी 4 फुलं घेतलेत, हे छोटे 3 फुलं आहे, हे जरा थोडंसं मोठं फुल आहे, असे 4 फुलं घेतलेत मी जास्वंदीचे.
आणि इथं फक्त एक कांदा घेतलाय, कांदा थोडाच घ्यायला लागतो म्हणून एक कांदा घेतलाय मी. आणि कढीपत्ता असा भरपूर घेतलाय बरं का, सगळ्यात जास्त कढीपत्ताच घेतलाय मी बघा. आणि कढीपत्त्याला आपल्या धुवून घ्यायचंय बरं का. मी तर कढीपत्ता धुवून कोरडा करून घेतलाय, कारण की धुवून फक्त घेतला ना आणि आपण तेलात टाकलं ना तर सगळं तेलात पाणी जाईल, कारण की हे जर पाणी लवकर सुकत नाही, ह्याच्यावर पाणी तसंच असतं कढीपत्त्यावर. त्यामुळं धुवून स्वच्छ करून आणि सुती कपड्याने पुसून घ्या किंवा वाळून घ्या कढीपत्ता. वाळून म्हणजे एकदम कडक उन्हात टाकू नका बरं का, पंख्याखाली टाका किंवा कॉटनच्या कपड्यावर ठेवा, सुकून जाईल हा कढीपत्ता. तर मी धुवून सुकवून कढीपत्ता घेतलाय, तर कढीपत्ता मी जरा जास्त घेतलाय बघा. तर चला गॅस पेटवून घेऊ आपण अगोदर. तर मी तर कढई ठेवली, बारकी कढई ठेवली, ती गरम होऊ देते. आता कढई गरम करायला ठेवली ना आपण, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला तिथं खोबऱ्याचं तेल वतायचे. तर एक फुलपात्रा जे मी खोबऱ्याचं तेल घेतलंय ते पहिल्यांदा टाकलं ह्याच्यात. आणि हे तेल थोडंसं गरम होस तर ना मी कांदा कट करून घेते. तर इथं कांदा घेतला एक, लय बारका पण घेऊ नका आणि लय मोठा पण घेऊ नका, मध्यम आकाराचा मी एक कांदा घेतलाय. आणि तुम्ही जर तेल जरा जास्त केलं तर प्रमाण सगळं जास्त जास्त घ्या बरं का. तर मी एक फुलपात्रेचं प्रमाण तुम्हाला दाखवलंय. आणि हे तुम्ही तेल वापरा आणि वापरल्याच्या नंतर तुम्हाला ह्याचा रिझल्ट कळाला ना त्यानंतर मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, कारण की हे खरंच खूप भारी तेल आहे बरं का. या तेलाने काही नुकसान आपलं होत नाही, कारण की जे काही वस्तू आहेत ना आपल्या त्या घरगुती मी वापरलेल्या आहेत, त्यामुळं तुमचं काहीच नुकसान होणार नाही. तर मी असा उभा कांदा कापून घेतलाय. तर आता गॅस मी थोडं बारीक करते. हा दुसरा भाग आहे कांद्याचा, तो पण कापून घ्यायचा आहे. आपल्याला लय कांदा टाकायचा नाही. आणि ज्यांना लयच म्हणजे जास्त प्रमाणात जर तुम्हाला कोंडा झाला असेल ना बहिणींनो, तर तुम्ही काय करायचं माहितीये का, ज्या टाइमला तुम्हाला डोकं धुवायचं ना त्या टाइमला ह्या कांद्याची पेस्ट करायची मिक्सरला, म्हणजे फक्त कांदा, दुसरं काहीच नाही, फक्त कांदा घ्यायचा आणि मिक्सरला बारीक करायचा. मिक्सरला बारीक करून जी त्याची पेस्ट होती ना ती डोक्याला आपल्याला लावायची, सगळ्या डोक्याला भरपूर अशी पेस्ट लावायची. आणि त्याच्यानंतर आपल्याला 1-1.5 तासाच्या नंतर डोकं धुवून काढायचं. पण ज्या टाइमला डोकं धुवायचं त्या टाइमला आपण कांद्याची पेस्ट करून लावायची आणि त्यानंतर आपलं डोकं धुवायचं. तर तेल आपलं गरम झालंय बरं का. तर ह्याच्यात मी पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा कांदा टाकून घेते. तुम्हाला कांदा टाकल्या टाकल्या दिसतच असन, तेला डायरेक्ट उकळी फुटली, इतकं तेल आपलं गरम झालंय. आणि त्यात लगेच मेथा बी टाकून द्या. मी 4 चमचे मेथा घेतलाय बरं का. तर हे कढीपत्ता तुम्हाला दिसतोय का, हे कढीपत्ता आहे ना असं सोलून घ्यायचंय.
त्यात मी त्यावर कांदा मेथा टाकलाय. कढीपत्त्याला प्रमाण नाही बरं का बहिणींनो, कारण की कढीपत्ता काही असं हे नाही, जास्त झाला तर चालेल, कमी काय पडू देऊ नका. कढीपत्ता जास्त टाकला ना तरी काहीच होत नाही बरं का आपल्या स्किनला, म्हणजे डोक्यातली जी स्किन असते त्याला काही होत नाही. उलट जो आपल्या डोक्यातल्या स्किनला आहे ना कोंडा असतो ना, तो कोंडा पण निघून जातो. जो कोंडा चिटकून बसलेला असतो ना डोक्याच्या स्किनला आपला निघून जातो बरं का. तर तुम्हाला दिसतंय का, यात मी कांदा मेथा आणि कढीपत्ता टाकून घेतलाय. आता आपल्याला जास्वंदीची फुलं आहेत ना ती बी टाकून घ्यायच्यात. तर त्या फुलांना आहे ना असं करून घ्यायचं. हे सगळं म्हणजे नाही का आता तुम्ही बघत असता हे फुलं झाले, हे कढीपत्ता झालं, हे सगळं आयुर्वेदिक आहे, त्यामुळे याने काही होत नाही. आयुर्वेदिक आहे हे सगळं, त्यामुळे आपल्या डोक्याला आपल्या डोक्यातल्या स्किनला काही बाधा होत नाही. तर तुम्हाला आहे ना हे तेल एकदम कडकडीत होऊ द्यायचंय बरं का बहिणींनो. गॅस मी एकदम फास्ट केलाय. आणि जे आपण हे सामान टाकलंय ना, मेथा, कढीपत्ता, परत जास्वंदीची फुलं, ते तुम्हाला दिसत असेल जास्वंदीचं फुल एकदम असं हे झालंय. आता गरम झाल्याच्या नंतर ह्याचा कलरच एकदम बदललाय बघा. तेलात गेल्यावर कसा ह्याचा कलर झालाय, एकदम लाल जास्वंदीचं फुल होतं ते आता त्याला असा वांगी कलर आल्याने आलाय. आणि आपला कढीपत्ता आहे तो अजून हिरवाच दिसतोय, तर आपल्याला तो हिरवा दिसू द्यायचा नाही, एकदम असा कडक असा करपल्यावानी होऊ द्यायचा आहे. कारण की ज्या टायमिंगला हे मेथा, हे कांदा, हे सगळं करपून जाईल ना सामान ह्या तेलात, त्या टायमिंगला हे सगळं ह्याचा अंश आहे ना तो तेलात आपल्या उतरणार आहे. आणि त्यामुळेच आपल्या केस वाढायला आपल्याला ह्या तेलाचा फायदा होणार आहे. कारण की हे जे सगळे अंश आहेत ना ते सगळे तेलात चांगले उतरले पाहिजे. त्यामुळे आपल्याला हे एकदम करपूस भाजून घ्यायचंय. असं म्हणू नका की हे किती कच्चं ठेवायचंय किंवा किती शिजू द्यायचं, ह्या कांदा पिंदा लाल किती होऊ द्यायचा आहे, असं काही नाही. सगळं करपू द्या, ह्यातलं जे सगळं सामान आहे ते सगळं करपू द्या. तुम्हाला दिसत असेल आता हा मेथा लाल लाल झालेला आहे, मेथा लाल झालाय, पण जो कांदा आहे आपला तो फक्त पांढरा दिसतोय आणि कढीपत्ता आहे ना तो पण हिरवा दिसतोय. तर ह्याला सगळं असं एकदम व्यवस्थित करपूस तर एकदम आपल्याला ह्यात ठेवायचं, हे उकळू द्यायचं चांगलं आपल्याला तेल. तेल एकदम कडक झालंय, तुम्हाला दिसत असेल बहिणींनो, तेल एकदम उकळ आहे ह्याच्यात, खा खा उकळत हे सगळं सामान. तर हे निवांत हे असं ह्यात उकळू द्या बहिणींनो. हे तेल आहे ना आपल्याला ज्या टाइमला आपल्याला डोकं धुवायचंय ना त्या टायमिंगला संध्याकाळी लावून डोक्याला ठेवायचंय आणि एकदम पचपचीत तेल लावायचं, एकदम मारुती पागळतं ना तसं एकदम तेल पचपचीत तेल लावा डोक्याला, एकदम डोकं असं एकदम चपट झालं पाहिजे. हे इतकं पचपचीत तेल डोक्याला लावायचं आणि सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी डोकं धुवून काढायचं. आणि आठवड्यातनं हे तीनदा असं करत जावा, आठवड्यातनं तीनदा डोकं धुवत जावा आणि तीनदा हे संध्याकाळचं तेल लावून झोपत जावा.
त्या टायमिंगला केस आपले चांगले वाढणार. नाही तर तुम्ही आठवड्यात नाही एकदाच लावता, कधी लावणार पण नाही, तुम्ही म्हणता ध्यानातच राहिलं नाही, जेव्हा तुमच्या ध्यानात येईल त्या टायमिंगला तुम्ही लावणार, असं काही करू नका बरं का. आठवड्यातनं तीन दिवस असं नेहमी नेहमी ध्यानातच ठेवायचं की आठवड्यातनं 3 दिवस आपल्याला हे तेल वापरायचंय आणि डोकं धुवायचंय. तुम्हाला खरंच लय भारी रिझल्ट भेटेल, एकदम भारी केस होतील तुमचे आणि केस वाढायला पण चालू होत्यात. तुम्हाला रिझल्ट भेटेलच ह्याचा. तुम्ही ज्या प्रकारे चांगलं तेल वापरता ना हे, म्हणजे जितकं पचपचीत तेल तुम्हाला वापरायला येईल तितकं पचपचीत डोक्याला तेल लावा आणि त्याच्यानंतर नवीन एकदम अशी घट्ट बांधून ठेवायची, त्याची विणी घालायची, असे केस रिकामी सोडायचे नाही, कारण की केस तुम्ही रिकामी सोडले ना तर जी तुम्ही उशीला घेता उशी ती तेलाने सगळी भरती उशी, मग त्यामुळं ते डोक्याचं तेल सगळं त्या उशीलाच गेलेलं असतं. किंवा उशीवर आपण एखादा कपडा टाकला आणि त्याच्यावर डोकं ठेवलं नंतर ते तेल सगळं त्या उशीच्या कपड्यालाच लागून जाणार आहे. तेव्हा आपल्याला पचपचीत तेल लावल्याच्या नंतर एकदम असे घट्ट वेणी घालून त्याला लब्बर लावून ठेवायची. तर तुम्हाला दिसत असेल इथं हे सगळं सामान ह्यातलं आता करपायला लागलं. हे करपू द्यायचंय आपल्याला, असं लाल पिला असं काही भाजायचं नाही बरं का, एकदम करपू द्यायचंय. ज्या टाइमला हे सगळं करपून आहे ना त्या टाइमला आपलं तेलाचा अंश उतरणार आहे बरं का हे सगळ्या सामानाचा. त्यामुळे ह्याला चांगलं सामानाला ह्या करपू द्या. तर तुम्हाला दिसत असेल बहिणींनो, तर इथं बघा कांदा करपलाय, परत हे मेथा आहे तो करपलाय, जे फुलं जास्वंदीचे टाकल्यात मी ते करपलेत, कढीपत्ता टाकलाय ते करपलंय. हे चांगलं करपू द्यायचं त्याला आपल्याला. आणि करपल्याच्या नंतरच हे सगळा अंश उतरून तेलाचा कलर पण आपल्या बदललेला आहे. बघा तुम्हाला दिसत असेल तेलाचा कलर पण बदललाय. मग असे एकदम पांढरं पांढरं तेल दिसत होतं, आता दिसत नाहीये. तर आपल्याला हे बंद करायचं आता गॅस. हे सगळं सामान दिसतच असेल तुम्हाला, सगळं करपलंय, त्यामुळे आता आपल्याला हे गॅस बंद करून ठेवायचं आणि तेल जरा थंड होऊ द्यायचंय. तर मी गॅसवर हे तेल खाली उतरवलंय. तर हे तेल जरा आता गार होऊ द्यायचं. तर गार करायला तेल ठेवा, तर काय तेलासोबत करू नका, कारण की गरम गरम ह्या तेलाला काहीच करू नका, थोडंसं गार होऊन द्या तेलाला. तर बहीण आपलं तेल गार झालंय. इथं मी छोटासा डब्बा घेतलाय, आपल्या जेवढं तेल असेल तेवढा डब्बा घ्यायचा. मी छोटासा डब्बा घेतलाय, एक चहा गाळण घेतली आणि एक ताट घेतलंय. तर हे जे आपलं सामान आहे ना ते सगळं सामान अगोदर ह्याच्यात काढून घ्यायचं आपल्याला. त्यासोबत काय तेल येत नाही, सगळं सामान असं काढून घेतल्याच्या नंतर त्या सामानात अजिबात तेल राहत नाही. आणि हे जे बाकीचं सामान दिसतंय, ह्या तेलात जे सामान दिसतंय ना तुम्हाला, ते काय करायचं मी तुम्हाला सांगते. पण जितकं होता येईल एवढं आपलं ते ह्या सामानातनं तेलातनं सामान बाहेर काढून घ्यायचे. आता हे ना सामान मी असं ठेवलंय, त्याला मी बघा कशी बाहेर काढते. हे चहा गाळण ह्याच्यावर ठेवायचे आपल्याला आणि हे गाळून घ्यायचे.
त्यात फक्त मेथा राहिलाय बघा. तर हे आपलं असं गाळून घेतलेलं तेल आहे. तर तुम्हाला दिसतंय का तेलाचा कलर सगळा बदललाय. मगाशी तेल फक्त पांढरं शिपट दिसत होतं आणि आता आहे ना एकदम असं पिवळं पिवळं दिसायला लागलं. त्या सगळा अंश उतरलाय, फुलाचा, कढीपत्त्याचा, कांद्याचा, मेथाचा सगळ्याचा अंश मस्तपैकी असा तेलात उतरलेला आहे. त्यामुळे तेलाचा आकार बदललाय. आणि हे जे सामान आहे ना ह्याचा काय उपयोग नाही, हे असं टाकून दिलं तर जमतंय, ह्याचा काहीच उपयोग नाही, फक्त आपल्या तेलाचा उपयोग करायचा आहे. हे सामान असं टाकून द्यायचंय आणि हे तेल असं ठेवू नका उघडं, कारण की ह्याची जी वास येते ना ह्याला कांद्याची, कढीपत्त्याची, सगळ्याची ह्याला वास येत असते, ती वास बाहेर निघून जाऊ नये म्हणून आपण ह्याला झाकण लावून ठेवायचंय. तर हे जे झाकण आहे तर हे असं झाकण लावून पॅक करून हे तेल ठेवायचंय. आणि हे तेल आठवड्यातनं 3दा वापरा, केसाला मस्त अशी एकदम मस्त शाईन केसाला येते ती आणि केसाला शाईन येऊन येऊन मस्तपैकी असे केस वाढतात. पण तुम्ही रिझल्ट बघा, त्यानंतर मला कमेंट करून सांगा की ताई तुम्ही म्हणल्या ते खरं आहे आणि आमचे केस वाढायला चालू झालेत. कारण की आता सगळीकडे असं झालंय की केस गळतात, बरेच बहिणींचे केस गळत असतात, त्यामुळे केस न गळण्यासाठी ना हे तेल वापरलं ना तुम्ही लय प्रमाण कमी येतं, लय म्हणजे लय ते म्हणजे हे तेल सतत वापरलं ना एकदम प्रमाण 8 वर्षाचं येतं की केस गळायचे कमी होतात आणि जे डोक्यातला कोंडा असतो ते पण निघून जातो सगळा. जे डोकं कोंडा असलं ना डोकं लय खाजवतं आपलं, त्यामुळं तो कोंडा पण निघून जातो, आपले केस पण वाढतात आणि मस्तपैकी असे केसांना एक वेगळीच शाईन येते. तर मी हे घरगुती असं तेल बनवलंय, तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा बहिणींनो, कारण की मी तुमच्या कमेंटची वाट बघत असते. तुम्ही बहिणींनो मला खरंच लय भारी भारी कमेंट करता आणि मी त्या कमेंट वाचण्यासाठी मी उत्सुक असते की माझ्या बहिणींना आज कोणत्या कमेंट केली, काय कमेंट केली. तुमच्या कमेंट वाचून मला एकदम बरं वाटतं आणि छान छान कमेंट करताय तुम्ही, त्यासाठी मनापासून एकदा धन्यवाद. आणि हा तेलाचा जुगाड तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, तेल वापरून सांगा, कारण की मी काही तुम्हाला असं म्हणजे फेक काय सांगत नाही की असं काहीतरी करायचं म्हणून केलं नाही, हे मी स्वतः वापरते तेल म्हणून मी ताई तुम्हाला सांगितलंय. तर हे तुम्ही पण तेल वापरा आणि रिझल्ट कळल्यानंतर मला छानपैकी अशी कमेंट करून सांगा.